नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, धनु राशीचे जुलै महिन्याचे खास करून एक ते पंधरा जुलै दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल हा महिना धनु राशीसाठी हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची धनु राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, धनुराशी धनुराशीचे लोक आशावादी, स्वच्छंद आणि तत्वज्ञानप्रिय असतात. तुम्ही जीवनात कायम पुढं पाहता. संकट आली तरीही तुम्ही स्वतःला थांबवत नाहीत, पण मागील काही आठवडे, काही दिवस, काही महिने तुम्हाला त्रास भोगावा लागला आहे. जुलै महिन्याच्या आधीचा काळ तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाचा आणि संयमाचा काळ होता. काहीतरी हवं होतं पण ते मिळालं नाही, काही प्रयत्न केले पण त्याच्या अपेक्षित फळ मिळालं नाही, काही नात्यांमध्ये विश्वास डगमगला, काही स्वप्न काही काळासाठी दूर गेल्यासारखी वाटली. पण हे सगळे एका मोठ्या रूपांतराची तयारी होती. आता एक ते पंधरा जुलै दरम्यान गुरुग्रहाची कृपा, सूर्याचं साहस आणि चंद्राची भावनिक स्पष्टता या सगळ्यांचा संगम तुमच्यावर होणार आहे. या काळात नव्या सुरुवातीसाठी दरवाजे उघडतील. करिअरमध्ये नवीन दिशा, एखादी शैक्षणिक किंवा प्रवासाची संधी किंवा आधी जे गमावलं होतं ते परत मिळण्याची शक्यता आहे. जे काही अडथळे होते ते आता एका एका करून, एक एक करून दूर होऊ लागतील. अनेक धनुराशीच्या जातकांना या काळात विदेशी कामकाज, शिक्षण, गुरुजींशी संबंध किंवा आध्यात्मिक प्रवास याची सुरुवात होऊ शकते. भावनिकदृष्ट्या ही वेळ खूप हिलिंग घेऊन येणारी आहे. ज्या गोष्टीने तुम्हाला आतून दुखावलं होतं, तिथे तुम्ही स्वतः दोषी वाटत होता, त्या गोष्टी आता मागे राहतील. तुम्हाला माफ करता येईल स्वतःला आणि इतरांना. काही धनुराशीच्या लोकांना एखादं नातं पुन्हा नवीन ऊर्जेसह सुरू करता येईल. जर तुम्ही सिंगल असाल तर युनिव्हर्स तुमच्या आयुष्यात एक असा व्यक्ती पाठवू शकतो जो केवळ प्रेम देणार नाही तर आयुष्याचं नवं दृष्टिकोनही तुम्हाला देईल. आरोग्याच्या बाबतीत ही वेळ आध्यात्मिक शुद्धतेची आहे. शरीर आणि मन दोन्ही क्लिन्झिंग मागत आहे. सात्विक आहार, सकस झोप, प्राणायाम आणि ध्यान यामुळे तुम्ही जुलैच्या पहिल्या पंधरवाड्यात मानसिक उन्नतीचा अनुभव घ्याल. धनुराशीचा अधिष्ठाचा ग्रह गुरु असल्यामुळे ओम ब्रुम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप दर गुरुवारी केल्यास तुमचं भाग्य चमकेल. यावेळी केलेली प्रार्थना खूप शक्तिशाली ठरेल. त्यामुळे सकाळी दहा मिनिटं एकांतात ध्यानात बसा आणि गुरुची कृपा अनुभवा. आर्थिकदृष्ट्या या काळात स्थिरता येण्यास सुरुवात होईल. मागील अडचणी हळूहळू मागे पडतील. काहींना गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो, मात्र निर्णय घेण्याआधी अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. मोठ्या आर्थिक योजना पुढे राबवण्याआधी पूर्ण माहिती करून घ्या, ते फायदेशीर ठरेल. धनुराशीचा मूलमंत्र आहे, मी प्रवासात आहे आणि प्रत्येक टप्पा मला अधिक उंच घेऊन जातो. तुम्ही थांबणारे नाही, तुम्ही मागे हटणारे नाही. या काळात तुमचं ध्येय, तुमचा विश्वास आणि तुमचं आध्यात्मिक बळ तुम्हाला नव्या उंचीवर घेऊन जाणार आहे. हे होतं धनुराशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.